नमस्कार मित्र हो, आज आपण मासिक पाळी या विषयावर बोलणार आहोत. म्हणजे मासिक पाळी काय येते या विषयावर नव्हे, तर मासिक पाळीच्या अनुषंगाने स्त्रीच्या वाट्याला ज्या गोष्टी येतात त्या गोष्टींवर बोलणार आहोत. अनेक ठिकाणी असा प्रश्न विचारला जातो की मासिक पाळीच्या काळात स्त्रीने स्वयंपाक करावा का? या काळात स्त्री अपवित्र असते का? मासिक पाळीच्या काळात योनिमार्गातून जाणारे रक्त हे अशुद्ध असते का? असे अनेक प्रश्न मासिक पाळीच्या अनुषंगाने विचारले जातात. यातल्या एका महत्त्वाच्या प्रश्नाचे उत्तर अगोदर देतो. मासिक पाळीच्या काळात स्त्री अपवित्र असते का? लक्षात घ्या, कुठलाही माणूस पवित्र किंवा अपवित्र नसतो. आपल्याकडे माणसांना पवित्र अपवित्र मानण्याची एक अतिशय चुकीची पद्धत आहे. त्यामुळे मासिक पाळी आलेली स्त्रीसुद्धा अपवित्र नसते. मासिक पाळी आलेली स्त्री स्वयंपाक किंवा घरातील इतर कामेही करू शकते. मासिक पाळी आलेल्या स्त्रीने केलेला स्वयंपाकसुद्धा अपवित्र नसतो. त्या स्त्रीने केलेल्या स्वयंपाकाची चवही तीच असते, त्या अन्नाची पोषकतासुद्धा तीच असते, त्यामध्ये काहीही बदल होत नाही. पाळीच्या कारणाने काही थकवा आला असेल, काही त्रास होत असेल तर काही कामे करणे टाळावे, योग्य तो डॉक्टरी सल्ला घ्यावा. पण केवळ पाळी आली आहे म्हणून स्त्रीला घरात वेगळे बसवणे, कोणत्याही वस्तूला हात लावू न देणे, इतरांना स्पर्श करू न देणे या पूर्णपणे चुकीच्या आणि अवैज्ञानिक गोष्टी आहेत. पाळीच्या काळात योनिमार्गातून बाहेर पडणारे रक्त निरुपयोगी असते. त्यात कोणत्याही प्रकारचे विषारी घटक नसतात किंवा रोगकारक जंतू नसतात. त्यामुळे त्याला निरुपयोगी रक्त म्हटलं तरी चालेल, पण त्याला अशुद्ध म्हणणे चुकीचं आहे. काही लोक पाळीच्या प्रथेचे समर्थन करताना असे म्हणतात की स्त्रीला आपण महिनाभर राबवून घेतच असतो, या निमित्ताने स्त्रीला विश्रांती मिळावी म्हणून आपल्या पूर्वजांनी मासिक पाळीच्या काळात स्त्रीला अपवित्र ठरवले आहे. मित्र हो, यात काहीही तथ्य नाही. कारण मासिक पाळीच्या काळात स्त्रीची घरातील काही कामांपासून सुटका होते, पण सगळ्याच कामांपासून सुटका होत नाही. मासिक पाळीच्या काळातही तिला अनेक कामे करावी लागतात. शेतीची वगैरे कामे पाळीच्या काळात स्त्रियांना पूर्वीही करावी लागत होती आणि आत्ताही करावी लागतात. त्यामुळे स्त्रीला विश्रांती देण्यासाठी मासिक पाळीमध्ये तिला अपवित्र ठरवले जाते या म्हणण्याला काही अर्थ नाही. खरे तर ही प्रथा स्त्रीला दुय्यम ठरवण्यासाठी तयार केलेली आहे. पाळी आल्यामुळे स्त्री अपवित्र होते असे सांगून तिच्यावर अनेक बंधने लादण्यात आली. याने स्त्रीच्या गुलामगिरीला हातभार लागला. केवळ मागासलेल्या देशांमध्येच अशा पद्धतीच्या प्रथा अस्तित्वात आहेत. जे देश पुढारलेले आहेत तिथे पाळीसंबंधी अशा कोणत्याही प्रथा पाळल्या जात नाहीत. तेव्हा अशा प्रथांपासून दूर राहून आपण स्त्रीचा सन्मान करायला हवा, इतकंच. धन्यवाद.